सणवार असू द्यात, लग्न समारंभ असू द्यात किंवा घरातील एखादी छोटी मोठी पार्टी असू द्यात, पुरी बनवायची म्हटलं की त्यासोबत आपोआपच वांग्या बटाट्याची रस्सा भाजीची आठवण येते. पण सणावाराच्या दिवशी घरी पाहुणे आल्यानंतर हाच स्वयंपाक किती झटपट होईल याची चिंता प्रत्येक महिलेला असते. त्याचसोबत तो चविष्टही व्हायलाच हवा ना. म्हणूनच तर मी आज एकदम वेगळ्या पद्धतीने सोबतच घरगुती साहित्य वापरून अशी भरपूर काळापर्यंत खुसखुशीत आणि टम्म फुललेली राहणारी पुरी कशी बनवायची, त्यासोबत चमचमीत वांग बटाटा रस्सा भाजी कशी बनवायची याचीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि लवकरच तर गणपती बाप्पांचं आगमन होतंय, तर त्या दिवशी देखील घरामध्ये भरपूर सारी कामं असतात, तर अशा वेळेला तुम्ही ही वांग बटाटा रस्सा भाजी सोबतच पुरी नक्कीच बनवू शकता. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर आपण पुरीची कणिक कशी भिजवायची ते बघूयात. त्याकरिता एक वाटी न चाळताच गव्हाचं पीठ घेतलंय. सोबतच घेऊयात फक्त 2 ते 3 चमचे बारीक रवा. बारीक रव्याचाच वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे, यामुळे पुरी खूप छान अशी खुसखुशीत होते. सोबतच चवीनुसार मीठ आणि पाऊण चमचा साखरेमुळे पुरीला रंग तर छान येतोच, पण त्याचसोबत पुरी छान खुसखुशीत होऊन जरासुद्धा तेलकट होत नाही. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात आणि अतिशय घट्टसर अशी कणिक भिजवून घेऊयात. घट्टसर कणिक भिजवायचीच आहे, पण त्यासोबत ती मऊसूतही असायला हवी, यामुळे पुरी मस्त अशी टमटमीत फुलेल. आपण चपातीची कणिक भिजवतो ना, त्यापेक्षा ही थोडीशी घट्टसर असावी. तर बघा, आपली सॉफ्ट अशी कणिक भिजवून झाली आहे, थोडीशी घट्टसर आहे साधारणतः या स्वरूपाची. आता यावर एअरटाईट असं झाकण ठेवायचं, ज्यामुळे वरून कणिक जरासुद्धा सुकणार नाही. आता ही आपण भिजण्याकरिता जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ. लगेचच भाजीची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी 5 वांगे आणि 2 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. साधारणतः ही भाजी मी 4 व्यक्तींकरिता बनवतीये. या भाजी करताना वांग आणि बटाट्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकता. सुरुवातीला आपण हे वांगे कापून घेऊयात. देठाचा भाग थोडासा कट करायचा आहे, सोबतच काटेरी भागही काढून टाकायचा आहे. आता या वांग्याच्या आपल्याला 8 फोडी करायच्या आहेत. 4ही करू शकता, पण 8 फोडी केल्या ना जराशी भाजी छान दिसते. आता हे कापून झालेले वांगे लगेचच पाण्यामध्ये टाकायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. वांगे कापून झाले की लगेचच बटाटाही चिरायला घ्यायचा. बटाटा आपण सालीसहगटच वापरणार आहोत, ज्यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. या बटाट्यांच्या फोडी थोड्याशा मध्यम साईजच्याच ठेवायच्या, जास्त मोठ्याही नकोत आणि जास्त छोट्याही नकोत. हे सुद्धा कापून झाले की लगेचच पाण्यात टाकायचे, ज्यामुळे काळे तर पडणारच नाही, पण त्यासोबत यातील एक्स्ट्राचा स्टार्च निघून जाईल. दोनही साहित्य व्यवस्थित असं पाण्यात भिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात.
त्यासाठी मी पाव वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेत. याऐवजी सुक्या खोबऱ्याचा किसही वापरू शकता. पाऊण इंच अद्रक, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धी मूठ कोथिंबीर घेतली आहे. 3 इंच मी जरासं पाणी घालून या पद्धतीचं वाटण तयार करून घेतलं. लगेचच फोडणी करूयात. त्यासाठी ही कढाईमध्ये 3 चमचे तेल घातलं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मगच अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. जिरे देखील छान असे फुलले जायला हवे. आता एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालूयात. सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने देखील घालायची. आता हे आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. या भाजीला आपण कमी तेल वापरून देखील खूपच छान अशी तर्री येण्याकरिता एक खास ट्रिक वापरणार आहोत. कांदा सॉफ्ट झाला की लगेचच एक लालबुंद टोमॅटो घालायचा आहे. तो पटकन मौसूद शिजला जाण्याकरिता लगेचच चवीनुसार मीठही घालून घ्यायचं. पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात आणि मौसूद होईपर्यंत शिजवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा. आता यावर झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ काढून घेऊ. साधारणतः 1 मिनिटानंतर झाकण खोलून बघतीये. आपला टोमॅटो बघा किती छान असा मौसूद शिजला गेलाय. हा चमच्याने दाबला की लगेचच पटकन मॅश होतोय. आता घालूयात आवडीनुसार सुके मसाले. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धना पावडर चवीनुसार किंवा 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा तिखट आणि 1 चमचा सब्जी मसाला कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. आता या मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होण्याकरिता अगदी जरा वेळाकरिता हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. या मसाल्यांचा छान असा सुगंध घरभर दरवळला की लगेचच हे वाटण घालायचे. यामुळे मसाले आपले करपणार नाहीत. आता हे वाटण देखील छान असं तेल सुटेपर्यंत जरासुद्धा पाणी न घालता व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही किंवा हे वाटण कढाईपासून सेपरेट सुटत नाही तोपर्यंत. तर बघा काही वेळातच आपल्या या वाटणाचा पूर्णतः रंग बदललाय. याला छान असं तेल सुटल्यासारखं जाणवतंय. लगेच आता यामध्ये चिरून घेतलेल्या वांगे बटाट्याच्या फोडी घालूयात. पण या पहिले छान अशा पाण्यातून निथळून घ्यायच्या आहेत, कारण या आपल्याला फक्त या मसाल्यामध्येच व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहे, ज्यामुळे मसाल्याची टेस्ट आपल्या या फोडींना परफेक्ट अशी लागली जाईल आणि प्रत्येक फोड खाताना जास्त चविष्ट लागेल. आता मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं बटाट्यांच्या फोडी जास्त मोठ्या ठेवू नका. याचं कारण म्हणजे आपण वांग्याच्या फोडी जर अशा छोट्याशाच कापलेल्या आहेत तर बटाटा देखील त्याच साईजचा असला ना तर दोनही फोडी एकसारख्या व्यवस्थित पटकन शिजल्या जातात. नाहीतर मग बटाटा शिजेपर्यंत वांग्याच्या फोडींचा पूर्णतः गाळ होऊन जातो. असं व्हायला नको म्हणून ही टिप्स तुम्ही नक्की वापरा. तर बघा जरा वेळाकरिता मी या दोनही फोडी छान अशा मसाल्यांमध्ये परतवून घेतल्या. आता यामध्ये घालूयात 2 ग्लास कोमट पाणी. कोमट पाण्याचाच वापर करायचा, ज्यामुळे आपण कमीत कमी तेल वापरलं तरी देखील भाजीला रंग छान येतो, तरी छान येते आणि त्यासोबत चवही मस्तच येते. भाजी देखील पटकन शिजते. तर बघा पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतेय.
साधारणतः या कन्सिस्टन्सीचा मी आत्ता हा रस्सा ठेवलेला आहे. जास्त पातळही नकोय आणि जास्तच घट्टसरही नकोय. आणि या फोडी शिजण्याकरिता देखील आपल्याला वाटीभर रस्सा लागणारच आहे. आता यावर अर्धवट झाकण ठेवूयात आणि भाजी शिजण्याची वाट बघूयात. तोपर्यंत आपण लगेचच पुऱ्यांचं कणिक बघूयात. तर बघा, पुऱ्यांचं कणिक व्यवस्थित असं भिजलं गेलं होतं. हे मी पुन्हा जरा असं मळून घेते, ज्यामुळे ते छान असं सॉफ्ट होईल. पुरीचं कणिक मी न चळता घेण्याचं कारण म्हणजे गव्हाच्या कोंड्यामध्ये भरपूर सारं फायबर असतं, ज्यामुळे आपल्याला पचनाकरिता जास्त मदत होते. त्याचसोबत पुरी देखील छान अशी खुसखुशीत होते. आता या कणकेमधील अगदी छोटासा पेढ्या एवढा उंडा घेतलाय, जो हातांवर थोडासा चपटा करून गोल करून घेतला. आता हा आपण कोरड्या पिठामध्ये जर असा घोळवून घेऊयात आणि लगेचच पुरी लाटून घेऊयात. पुरी लाटताना महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, कोरड्या पिठाचा कमीत कमी वापर करायचा आहे आणि ही दोन्ही साईडने एकसारखी लाटायची, यामुळे ती व्यवस्थित अशी टमटमीत फुलते. आणि कोरड्या पिठाचा कमी वापर केल्यामुळे आपलं तळण्याचं तेलही लवकर खराब होत नाही. पुरी आतून कच्ची न राहता व्यवस्थित अशी तळली जाते. तर बघा, साधारणतः ना जास्त पातळ ना जास्त जाड या स्वरूपाची ही पुरी लाटून घेतली. लगेचच तळून घेऊयात. तळण्याकरिता तेल आपल्याला छान असं कडकडीत गरमच वापरायचं आहे. गॅसची फ्लेम देखील फुलच ठेवायची आहे, ज्यामुळे पुरी मस्त अशी टम्म फुलते. आता या पुरीला छान असा दोन्ही साईडने डार्क रंग येईपर्यंत तळून घेऊयात. आता यावर हलकेसे बुडबुडे आले आहेत, यावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपली पुरी मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. आणि या पुरीला रंगही बघा काय सुरेख आलेला आहे. तुम्हाला ही पुरी थंड झाल्यानंतर दाखवते. बघा, जरासुद्धा तेलकट होत नाही, त्याचसोबत मस्त अशी भरपूर काळापर्यंत टमटमीत फुललेली राहते. सेम पद्धतीने आणखी 7-8 पुऱ्या मी लगेचच तळून घेणार आहे. कढाईमध्ये सोडलेली पुरी तळेपर्यंत साईडलाच पटापट पुरी देखील लाटून घेतीये. तुम्हाला जर या पद्धतीने पटापट पुऱ्या लाटायला जमत नसतील तर एक मोठ्या आकाराची पोळी लाटून घेऊ शकता आणि एखाद्या वाटीच्या किंवा झाकणाच्या मदतीने ती कट करून घेऊ शकता, ज्यामुळे गोल गरगरीत पुरी तर तयारच होईल, पण यासोबत 5 ते 6 पुऱ्या ही देखील तयार होतात. एवढ्या वेळामध्ये आपली वांग बटाटा रस्सा भाजी देखील तयार झाली आहे. काय मस्त रंग आलेला आहे, तर्री आली आहे. लगेच यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. या भाजीतील फोड न दाबताही समजू शकते ही शिजलेली आहे. याचं कारण म्हणजे आपल्या या फोडी बघा कढईच्या तळाला जाऊन बसलेल्या आहेत. रस्स्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्टसर. एखाद्या चमच्याच्या मदतीने बटाट्याची फोड दाबून बघायची, कारण बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो. तर बघा, हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गॅस बंद करूयात आणि लगेचच सर्व करायला घेऊयात.
बघा काय मस्त तर्रीबाज परफेक्ट कन्सिस्टन्सी असलेली, जरासुद्धा शेंगदाण्याचा किंवा डाळ्यांचा कूट न वापरता चमचमीत वांग बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. सोबतच खमंग खुसखुशीत जरासुद्धा तेलकट न होणारे या पुऱ्या थंड झाल्यानंतर देखील काय मस्त अशा टमटमीत फुललेल्या आहेत. यासोबत मी साईडला मोदक ठेवलाय, कारण ही थाळी मी बनवली आहे गणेश चतुर्थी विशेष. आता ही पुरी फोडून बघूयात. बघा मस्त अशी गरमागरम पुरी किती छान अशी टमटमीत फुललेली आहे, जरासुद्धा तेलकटही नाहीये. कारण याचं वरील आवरण तुम्हाला हातामध्ये दाबून दाखवते बघा, जरासुद्धा यातून तेल बाहेर निघत नाहीये आणि मस्त असं खुसखुशीत झालंय. त्यामुळे तुम्ही देखील मी सांगितलेल्या या टिप्स वापरून आजच्या पद्धतीने ही पुरी भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.